नमस्कार सर्वांना. तर आज आपण बनवत आहोत या सीझनचा माझ्या घरामध्ये बनलेला पहिला आमरस म्हणजे आंब्याचा रस. तर आंबा हा थोड्या दिवसासाठीच येतो, पण खूप सारा आनंद देऊन जातो. आंबा म्हटलं की सर्वांना आवडणारं फळ आहे. कोणीच नसेल जे ज्यांना आंबा आवडत नसेल. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आंबा हा आवडतो. त्यातली त्यात रस, रसपोळी, रसपुरी हे असे पदार्थ तर सर्वांनाच आवडतात. तर आज मी बनवणार आहे आंब्यापासून रस आणि त्यासोबतच पुरी आणि आपली सिंपल बटाट्याची भाजी. तर आपण लहान असताना कसं होतं की आंबा म्हटलं की मामाचं गाव असायचं. आंबा हा उन्हाळ्यामध्ये येतो, त्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या गावाला आंबे खायला जायचं. हा बेत तर ठरलेला असायचाच असायचा. यामुळे पण सर्वांना आंबा हा आवडायचा, कारण सुट्टी असायची आणि मामाच्या गावाला धमाल करायला मिळायची. तर आम्ही पण असंच करायचो, आम्ही पण जायचो मामाच्या गावी आंबे खायला. तर चला आपलं गप्पा मारत मारत मी जे आंबा कट करून घेतलाय त्यासोबतच त्याचा गर आहे तो असा बाजूला काढून घेतलेला आहे एका साईडला. सोबतच आंब्याची एक फोड होती, त्याला मी अशा पद्धतीने कट मारून घेते. हे आपल्याला नंतर वरून जो आपला आमरस बनणार आहे त्यामध्ये गार्निशिंगसाठी टाकाय टाकण्यासाठी हे मी असं हे कट करून घेते एक फोड आंब्याची. बाकीचा जो गर आहे तो मी बाजूला काढून घेतलेला आहे. रेसिपी अशी काय वेगळी किंवा नवीन काय नाही, जी आपण साधी सिंपल घरामध्ये आमरसपुरी बनवतो तीच आहे. पण आंबा म्हटलं की आनंद असतो आणि माझा हा आनंद मला असं वाटलं की तुमच्यासोबत सर्वांसोबत हा मी शेअर करावा, म्हणून आज मी हा व्हिडिओ बनवते. तर चला आता आपला आंब्याचा गर जो आहे तो काढून झालेला आहे. एक आंब्याची फोड मी कट करून घेतलेली आहे अशी छोटी छोटी. तर आता हा गर आहे तो मिक्सरमध्ये घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला याचा रस बनवायचा आहे. तर हा हापूस आंबा आहे, याचा रस हा मिक्सरमध्ये चांगला होतो. बाकी आपले जे गावरान आंबे असतात त्याचा हाताने रस बनवला जातो. ते पण आंबे सीझनमध्ये आल्यावर आपण त्याचा पण कसा रस बनवतात ते पाहून घेऊयात. तर मी इथे जो आंब्याचा गर होता तो मिक्सरमध्ये घातलाय, त्यासोबतच मी याच्यामध्ये शुगर फ्री घातले. तुम्ही साधी साखर खात असाल तर साधी साधी साखर तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालून घ्या. त्यासोबतच मी जरासं पाणी घातले आणि हे आपल्याला मिक्सरला व्यवस्थित मस्त स्मूद असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी हे वाटून घेतलं आहे आंब्याचा रस. तर अशा पद्धतीने आपला हा या सीझनचा पहिला आंब्याचा रस तयार झालेला आहे. तर याला आता आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. तर जो बनलेला आंब्याचा रस आहे तो असा मी बाउलमध्ये काढून घेते, कारण यासोबत यामध्ये आपल्याला बाकीचे फ्लेवर्स ॲड करायचे आहेत. म्हणजे यामध्ये वेलची पावडर ॲड करायची. वेलची पावडर तुम्ही जरूर घाला आंब्याच्या रसामध्ये. आंब्याच्या रसाची चव ही खूप छान लागते. कोण कोण यामध्ये दूध पण घालतं, पण मी आज हे प्लेनच ठेवलेलं आहे, कारण पुरीसोबत रस हा घट्ट चांगला लागतो खायला. जेव्हा आपण पुरणपोळीसोबत आंब्याचा रस खातो त्यावेळेला आपल्याला रस थोडा पातळ लागतो, तर त्यावेळेला आपण यामध्ये दूध किंवा पाणी घालू शकतो थोडं जास्त प्रमाणात. पण आज पुरीसोबत खातोय म्हणून मी थोडा घट्टच ठेवला आहे. तर यामध्ये मी वेलची पावडर टाकले, त्यासोबतच जो आंब्याची फोड आपण कट करून ठेवली होती त्याच्यातलं मी थोडंसं घातलं, यामध्ये थोडंसं गार्निशिंगसाठी ठेवले. आता हा आंब्याचा रस तयार आहे. याला झाकण ठेवून मस्त फ्रीजमध्ये आपल्याला हा थंड करून घ्यायचा आहे. तर आपल्याला आता पुरी बनवायची आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतले, तर माझं गव्हाचं पीठ जे आहे ते बारीक आहे. तर गव्हाचं पीठ हे पुरीसाठी कधी पण थोडंसं हलकं जाडसर असावं, तर त्यासाठी मी इथे दोन चमचे रवा घालून घेत आहे. हा बारीकवाला रवा आहे. तर आपल्याला कधी जर अशी अडचण येत असेल तर यामध्ये असं रवा घालू शकतो. यामुळे पुरी जी आहे ती खूप छान अशी फुलते. त्यासोबतच मी चवीनुसार मीठ घातलं यामध्ये. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे आणि आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हा असा सेमी सॉफ्टवाला डो तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे पीठ खूप पातळही नाही करायचं आहे आणि खूप घट्टही नाही करायचं आहे. असं मस्त व्यवस्थित पीठ आपल्याला मळून हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचे एक दहा ते पंधरा मिनिट. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. तर इथं मी कढाईमध्ये दोन चमचे अंदाजे तेल घेतले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायचे. मोहरी चांगली तडतडू द्यायचे. त्यानंतर यामध्ये दोन मी मिरच्या घातलेल्या आहेत, हिरवी मिरची कट केलेली. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर तुम्ही जास्त घाला. माझी बटाट्याची भाजी पण थोडीशीच आहे, त्यामुळे मी इथं दोनच घातलेत. मिरची हलकीशी परतून घ्यायची. यासोबतच यामध्ये मी दोन मोठे कांदे असे कापून घेतलेले आहेत ते घातलेत. कांदा थोडासा जास्त घालायचा बटाट्याच्या भाजीला, छान चव येते यामुळे. तर दोन कांदे मी घालून घेतलेले आहेत, ते आपल्याला असे परतून घ्यायचेत. यासोबतच मी यामध्ये एक काडी कढीपत्ता पण घातलेला आहे. कढीपत्त्याने जो स्मेल असतो तो खूप छान येतो, फ्लेवर खूप छान असतो कढीपत्त्याचा, त्यामुळे मला तर पर्सनली कढीपत्ता खूप आवडतो. तर कांदा आपला असा परतून झालेला आहे. दोन ते तीन मिनिट मी छान कांदा परतून घेतला. त्यासोबतच यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हळद घालायचे. आज आमच्या मिस्टरांना एकदम सिंपल बटाट्याची भाजी खायची होती, त्यामुळे कुठलीही छेडछाड न करता एकदम साधी सोपी बटाट्याची भाजी केलेली आहे. तर जी मला आवडते ती आपण नंतर कधीतरी पाहूयात. तर आज मिस्टरांच्या आवडीचा बेत होता, त्यामुळे आज त्यांच्या आवडीची भाजी बनलेली होती. तर फक्त हळद आणि मीठ घालून परतून घेतले मी. त्यासोबतच दोन उकडलेले बटाटे साली काढून कट करून घेतलेले होते. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याला झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनिट वाफ काढून घ्यायचे. यामुळे जे मीठ असतं आपलं घातलेलं भाजीमध्ये ते चांगलं बटाट्याला लागतं, आतपर्यंत छान मीठ लागतं, त्यामुळे बटाट्याची भाजी छान चव येते बटाट्याच्या भाजीला.
तर दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. एक वेळेला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर एक वेळेला तुम्ही अगोदर पण असं भाजी हलवून किंवा मिक्स करून घ्या, जेणेकरून आपली भाजी करपू नये यासाठी. शेवटीला मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची, मिक्स करायचे. बटाट्याची भाजी आपली तयार आहे. आता आपली पुरी बनवायची राहिली. भाजी साईडला ठेवून आपण पुरी बनवायला घेऊयात. तर तेल मस्त कडकडीत गरम होऊ द्यायचे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये पुरी सोडायची. पुरी लाटताना कधी पण जास्त पातळ किंवा जास्त जाड लाटायची नाही, एकदम मीडियम आणि चारी बाजूनी एक समान आपली पुरी लाटून झाली पाहिजे, तर तेव्हाच आपली पुरी जी आहे ती फुलते. जास्त पातळ लाटल्यावर पण तिला फुलायला जागा राहत नाही, त्यामुळे ती चपटी होते. तर पाहू शकता खूप चा मस्त आणि खूप चांगल्या प्रकारे माझी पुरी तर इथे फुललेली आहे. तर अशा पद्धतीने गव्हाचं पीठ तुम्ही थोडंसं जाडसर दळा किंवा रवा मिक्स करा, त्यामुळे पुरी जी आहे ते खूप छान फुलते. आणि पुरी लाटताना कधी पण एक लक्षात ठेवायचं, एका साईडला पुरी लाटायची आणि दुसऱ्या साईडला लगेच ती कढईमध्ये तळायला सोडायची. तर आपल्या पुऱ्या, रस, बटाट्याची भाजी सर्व आपलं बनवून तयार आहे. तर आपण थाली सर्व करूयात. तर सर्वप्रथम आपण इथे आंब्याचा रस सर्व केलेला आहे, कारण हा सर्वांना आवडतो, कोणीच असं नाही आहे ज्याला आंब्याचा रस आवडत नसेल असं. सोबत जी फोडी आपण कापून ठेवलेल्या होत्या बटाट्याच्या, त्या मी इथे गार्निशिंगसाठी सर्व केलेल्या आहेत थोड्याशा. यासोबतच बटाट्याची भाजी घ्यायची. ही क कुठल्याही पदार्थासोबत बटाट्याची भाजी जी आहे ती खूप छान लागते. त्यासोबतच आपल्या टम्म अशा फुम फुगलेल्या गरमागरम पुऱ्या. तर आजचा हा साधा सिंपल आणि सरळ बेत होता आमचा आंब्याचा रस, फर्स्ट टाइम या सीझनचा बनवलेला. तर ही माझी रेसिपी किंवा हा आमचा पहिला आंब्याचा रस मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला, तुम्ही बनवलाय का या सीझनचा, हे पण मला कमेंट करा. तुमचा कसा झाला होता ते पण सांगा. आमचा तर खूप मस्त बेत झाला होता. तर ही रात्रीची रेसिपी होती आमची, म्हणजे डिनर होता हा आमचा कालचा. तर चला, आजची आपली रेसिपी तयार आहे, आम्ही खाऊन घेतो, तुम्ही पण आमच्यासोबत खायला या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि आवडली असेल रेसिपी तर सबस्क्राईब करा. Thank you so much.